मराठी चित्रपटसृष्टी, रंगभूमी आणि कलावंत हे महाराष्ट्राचं वैभव असून दादासाहेब फाळके यांच्या राजा हरिश्चंद्र चित्रपटाच्या रूपानं रुजलेलं हे बीज आज वटवृक्ष बनलं आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्कारांचा हीरक महोत्सवी रंगतदार सोहळा काल मुंबईत वरळीच्या डोम थिएटर इथं झाला, त्यावेळी ते बोलत होते. मराठी रंगभूमी ही जगातली सर्वोत्कृष्ट रंगभूमी आहे. चित्रपटसृष्टी आपलं वैभव आहे आणि ती भविष्यात अधिक समृद्ध होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. राज्य चित्रपट पुरस्कारांमध्ये संगीत क्षेत्रातील सर्वोच्च मानल्या जाणाऱ्या गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार 2025 या पुरस्कारानं गझल नवाज भीमराव पांचाळे यांना सन्मानित करण्यात आलं. तसंच 2024चा चित्रपती व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्कार प्रसिद्ध दिग्दर्शक अभिनेते महेश मांजरेकर यांना, तर चित्रपती व्ही शांताराम विशेष योगदान पुरस्कार अभिनेत्री मुक्ता बर्वे यांना देऊन सन्मानित करण्यात आलं. 2024चा राज कपूर जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते अनुपम खेर यांना आणि राज कपूर विशेष योगदान पुरस्कार अभिनेत्री काजोल यांना देण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सर्व मान्यवरांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. यंदाच्या हिरक महोत्सवी वर्षाचं औचित्य साधत छत्रपती शिवाजी महाराज महावारसा पुरस्कार हा नवा पुरस्कार सुरू करण्यात आला. यंदाचा पहिला पुरस्कार युनेस्कोमध्ये भारताचं प्रतिनिधित्व करत छत्रपतींच्या 12 किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळ म्हणून मान्यता मिळवून देण्यासाठी मेहनत करणाऱ्या विशाल शर्मा तसंच छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांचं जतन आणि संवर्धनासाठी प्रयत्नशील असलेल्या अखिल महाराष्ट्र गिर्यारोहण महासंघाला प्रदान करण्यात आला. शर्मा यांनी या पुरस्काराची रक्कम राज्य सरकारला देत त्यातून छत्रपतींच्या जीवनकार्यावर आधारित चित्रकला स्पर्धा घेण्याची इच्छा व्यक्त केली. 60व्या आणि 61व्या राज्य मराठी चित्रपट पुरस्कार सोहळ्यात 2022 आणि 2023मध्ये प्रदर्शित मराठी चित्रपटातील उत्कृष्ट कामगिरीसाठी विविध कार्यगटातील पारितोषिकांचं वितरणही यावेळी करण्यात आलं. उपमुख्यमंत्री Ajit Pawar, सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार, सहपालकमंत्री मंगलप्रभात लोढा यांच्यासह चित्रपटसृष्टीतले अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते.